नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पावसामुळे स्थलांतरित अक्कलकोट बस स्थानकाच्या परिसराची दुर्दशा. रविवारी दुपारी झालेल्या पावसामुळे स्थलांतरित अक्कलकोट बस स्थानकाच्या परिसराची मोठी दुर्दशा झाली आहे. पावसामुळे बस स्थानक परिसरात सर्वत्र पाणी साचले असून प्रवाशांना, आबालवृद्धांना चिखलातून बस स्थानकात जावे लागत आहे. यामुळे प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारने नियोजित बसस्थानकाच्या निर्माणासाठी 29 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून त्याचे काम नुकतेच सुरुवात करण्यात आले आहे. सदरील नवीन बसस्थानक बांधण्याचे काम हे 3-4 वर्ष चालणार असल्याचे सांगितले जात आहे. जुने बसस्थानक पाडून त्याच्या बाजूस असणाऱ्या जागेत तात्पुरते बसस्थानक उभे करण्यात आले आहे. तात्पुरत्या बस स्थानक परिसरात पावसामुळे चिखल साचत आहे, तर काही ठिकाणी पाणी साचत असल्याने प्रवासी वर्गाला, महिला, आबालवृद्धांना यातून वाट काढणे जिकरीचे ठरत आहे. पुढील 3-4 वर्षाचा विचार करता सध्याच्या तात्पुरत्या बसस्थानक परिसरात सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे गरजेचे वाटत आहे. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत दररोज हजारो भाविक हे ST बसने अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येतात. अक्कलकोट बसस्थानकाचा बकाल परिसर पाहून ते आश्चर्य व्यक्त करतात. प्रवाशांची वाढती संख्या, लांब पल्ल्याच्या बसची संख्या पाहता सदरच्या तात्पुरत्या बसस्थानक परिसरातील व्यवस्थाही चांगली करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. येणाऱ्या पावसाळ्याचा विचार करून राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी बसस्थानक परिसरात सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून सुविधा निर्माण करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. परगावच्या भाविकांची व प्रवासी वर्गाची वाढती संख्या लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाने बसस्थानकाच्या दुर्दशेकडे लक्ष द्यावे अशी मागणी रिक्षाचालक अखिल शेख यांनीही केली आहे.
फिलहाल में ये आज पहला बारिश है अक्कलकोट तालुके में, बारिश गिरा है, मगर बम्बई पुणे के जो भक्त लोग हैं उनको आने के लिए तकलीफ है। देखो कीचड़ कैसा है, वो नाला कैसा रुका है, ये कैसा जाने का पब्लिक। तो मेरे से एक मांगनी है कि महाराष्ट्र के जो महामंडल के जो अधिकार हैं, ये अक्कलकोट हमारे बस स्टैंड के भी उस पर नज़र रखे, क्योंकि हमारा भी बस स्टैंड डेवलप्ड हुए, अच्छा हुए, बाहर लोगों के आ रहे, जो मंदिर को आ रहे भक्त लोग, उनको भी अच्छा लगे बस स्टैंड पे आने के लिए। अभी ऐसा पहला बारिश है, अभी ऐसा बहुत बारिश है, तो मेरी एक रिक्वेस्ट है कि वो हमारे पास भी अक्कलकोट में नज़र डाले कि ये सब अच्छा हो। बस, जय हिंद, जय महाराष्ट्र।